नमस्कार मित्रांनो, माफी असावी, काही कारणास्तव सात आठ तास अपडेट टाकू शकलो नाही. आता आपण पाहणार आहोत चळेची दक्षिण आग्नेय बाजू आणि आंबेगावची उत्तर आणि वायव्य बाजू मार्गिकेची. नदीपात्रापासून रांजणीच्या कॅनलपर्यंत आपण सॅटेलाईट व्ह्यू घेत आहोत उलट मार्गे नदीपासून. तरी स्थानिक शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी हा नदीपात्रालगतचा जो रस्ता आहे तिथून त्या वस्तीपासूनच्या या सगळ्या खुणा लक्षात ठेवा, शांततेने पहा. खाली नदीपात्रालगत जे झाडांचा घनदाट झाडी आहे तिथून असा तिरकस त्या वस्तीच्या अलीकडच्या त्या झाडाच्या बाजूने आंब्यावरून चळ्याकडे जो रोड जातो त्या रोडला चव्हाण वस्ती म्हणून कळलेलं आहे मला. तर त्या चव्हाण वस्तीच्या अलीकडं दुतर्फा जी घरं आहेत तर त्या मधल्या पट्ट्यात बहुतेक घर नाही आहे. तर त्या घराच्या तिथून एक वरती पश्चिमेकडे रस्ता जातो एका कॅनल लगतच्या बंगल्याकडं. तर त्या कोपऱ्यावरच्या जमिनी पहा. वरती हे कॅनल पर्यंत परत आपण वाटलं तर डबल रिपीट करू, अजून क्लोजर व्ह्यू एक थोडासा अंदाज येईल. कॅनलपर्यंत बहुतेक आपण संपूयात. आशा करतो ह्याच कॅनल असेल. आता उलट दर्शी परत चळे गावाचं नाव जरा गुगलनी दक्षिणेला टाकलंय, गाव आहे उत्तरेला. आता कॅनलजवळ येऊ परत रांजणी आणि चळेच्या मधल्या. आशा करूयात की इथूनच गावांची हद्द असेल. टॉवर लाईनच्या खांबाच्या तिथं जो कॅनलला त्या विहिरीजवळून हा असा बागांमधून ह्या कॅनलच्या बाजूच्या आणि टॉवरच्या मधील घराच्या मधून टॉवर लाईनच्या ईशान्येतील ह्या बंगल्याच्या पुढून बागांमधून ह्या बंगल्याच्या शेजारून जे झाडं आहेत टुमदार त्याच्यावरतून ही रेषा केंद्रस्थानी पकडावी. दुतर्फा पन्नास मीटर लक्षात ठेवा. पन्नास मीटर म्हणजे जवळजवळ पाच त्रिक पंधरा आणि सत्तावीस पाच पस्तीस असे म्हणजे माझ्या अंदाजाने एकशे त्रेसष्ट साडे त्रेसष्ट फूट. पन्नास मीटरची एक दोरी लक्षात ठेवायची आणि आपला अंदाज, किंवा आता वेगवेगळे मेजरमेंट ॲप आहेत ज्याच्यावरती तुम्ही तुमचं क्षेत्र, बाधित क्षेत्र एरिया मेजरमेंट ॲपवरती काढू शकता. आणि दुसरी गोष्ट, एक पन्नास मीटरची दोरी घेऊन तुम्ही जर का चालायला सुरुवात केली तरी देखील तुम्हाला अंदाज येईल. आता परत एकदा आपण रोटेट करून कॅनलकडे मार्गक्रमण करू, म्हणजे समजा चालत जरी निघालं तरी आपल्या लक्षात येईल. चळे आणि आंबे गावातील लोकांचे बरेच फोन येऊन गेले, व्हॉट्सअप कॉलही आले. त्यांच्या विनंतीला मान ठेवून ही व्हिडिओ आपण बनवत आहोत. आशा करूयात की आपणास सदरील चित्रफीत मार्गदर्शक ठरेल आणि काहीही प्रॉब्लेम असेल तरी कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. कसलीही काळजी करू नका. गेले दीड दोन वर्ष आमच्या रात्रंदिवस जिंदगी गेली ह्या सॅटेलाईट व्ह्यू बरोबर आणि ह्या expressway बरोबर. एकच आहे, फक्त कोणालाही कुठल्याही कारणासाठी पैसे देऊ नका, फसवणूक करून घेऊ नका, भूलथापांना बळी पडू नका. हा रोटेशन नंतरचा परत एकदा पूर्वस्थानी. आशा करतो माहिती आंबे आणि चळेवाल्यांसाठी परिपूर्ण झाली असेल. धन्यवाद. Nine three zero seven six one double six three झिरोवरती आपलं तालुक्याचं कुणीही मागू नका, गावाप्रमाणे एक एक गाव मागा, सलग पण तीन चार गावं नका मागू. ठीक आहे, जे जे कोणी एक्सायटेड असतील त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, पण एक जर आली तर त्याला जास्त समजा आपल्याला क्लोजर व्ह्यू देता येतो. आता जसं की आपण आंबे आणि चळेचा विषय जवळजवळ कॅनलपर्यंतचा संपवलेला आहे.
<clears throat> एक एक बाईट आली म्हणजे कसं ठीक आहे ना, सगळ्यांनाच कामाला येते ती, विषय हे नाही. पण सगळ्यात पहिल्यांदा स्थानिक जे बाधित आहेत किंवा प्रभाव क्षेत्रातले पंचक्रोशीतले आहेत तर त्यांच्या भविष्यातील काय त्यांना नाही का हालचाली करायच्या असतील, जमिनी जाणार आहेत तर पुढं भविष्यात त्यांना अजून क्षेत्रही घ्यावं लागेल ना, त्या अंदाजाने पहिल्यांदा प्रायोरिटी त्यांना. बाकी समजा आता अंदाज पंच सगळ्याला तर अंदाज आलेलाच आहे की बाबा मार्गिका कुठून आणि कशी असेल, तर थोडं तालुका किंवा गाव जास्त निहायला थोडंसं आज रात्रीमध्ये विषय संपून टाकेल मी, काळजी करू नका. म्हणजे असं प्रायोरिटी किंवा सेकंड प्रायोरिटी वगैरे काही नाही. आणि दुसरी गोष्ट, आपलं कंटिन्युअस वर्क आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आता तर साहेब फक्त तुम्हाला अलाइनमेंट सांगतोय, अजून संजयवाडीच्या टोलचं क्रॉसिंगच्या तिथला चौफुला डबल ट्रम्पेट असेल किंवा सांगोल्याचं वे साईड ॲम्युनिटी असेल, असं तर आता समजा तुमच्या त्यांनी सांगतोय, किंवा मोहोळचं पुणे रोडचं क्रॉसिंग करतानाचं डबल ट्रम्पेट चौफुला असेल, अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या जागतिक दर्जाच्या आपल्याला मिळणार आहेत. तर अशा भविष्यातील घडामोडींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही जरी ऑनलाईन असले नसले तरी तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये तो व्हिडिओ दिला जाईल. धन्यवाद.